तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर raj thackeray मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहेत. काल बीडमध्ये आले असता त्यांच्यावरती शिवसेना ठाकरे गटाकडून सुपाऱ्या फेकण्यात आल्या. या प्रकरणावरून राज ठाकरेंनी पोलिसांच्या सुरक्षेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाराजी व्यक्त केली. नेमके पोलिसांचे इंटेलिजन्स काय करत होते असा सवाल त्यांनी पोलिसांना विचारला. या संदर्भात गृहमंत्र्यांशी बोलणार असल्याचं देखील raj thackeray म्हणाले. शिवसैनिकांच्या सुपारी हल्ल्यानंतर राज ठाकरेंनी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्याशी चर्चा करत पोलीस बंदोबस्ताविषयी नाराजी व्यक्त केली. दरम्यान घटनेनंतर पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे देखील तिथे दाखल झाले होते आणि त्यांनी या ठिकाणाचा पोलीस बंदोबस्त वाढवण्याच्या सूचना केल्या. raj thackeray काल बीड दौऱ्यावरती असताना त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यावरती सुपाऱ्या फेकण्यात आल्या आणि या सगळ्या प्रकारावरून पोलीस व्यवस्थेवरतीच raj thackeray यांनी नाराजी व्यक्त केली. बीडमधल्या दौऱ्यावरती असताना राज ठाकरेंच्या ताफ्यावरती अशा प्रकारे बऱ्याचशा सुपाऱ्या फेकण्यात आल्या आणि या सुपारी फेक प्रकरणावरून raj thackeray चांगले संतापले आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये देखील त्यांनी आपली नाराजी व्यक्त करून दाखवली.
बीडमध्ये काल raj thackeray यांच्या गाडीवर सुपारी फेकीचा प्रकार घडल्यानंतर raj thackeray यांनी पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तासंदर्भात त्यांनी चिंता व्यक्त केली होती. त्याचबरोबर नेमकं इंटेलिजन्स काय करत होतं असा देखील सवाल उपस्थित केला होता. त्यानंतर मात्र आपण बीडमध्ये पाहिलं, बीडमध्ये ज्या हॉटेलमध्ये raj thackeray थांबलेले आहेत त्या हॉटेलच्या बाहेर मध्यरात्रीपासूनच तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आता raj thackeray हे इथून जालन्याकडे रवाना होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आपण पाहतोय पोलीस दलातील जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. रात्री काल घडलेल्या घटनेच्या नंतर raj thackeray यांनी पोलीस उपाधीक्षक यांना देखील बोलून नेमकं हे प्रकार घडला काय, तुम्ही काय करत होते अशा पद्धतीचा देखील सवाल विचारला होता. आणि त्यानंतर आता जो पोलीस बंदोबस्त आहे तो वाढवण्यात आलेला आहे, त्यांच्या सुरक्षेत देखील वाढ करण्यात आलेली आहे. एकंदरीत झालेला जो विरोध आहे, ज्या पद्धतीने राज ठाकरेंना सुपारी फेकण्याचा प्रकार केला आणि तो देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं केला गेला होता, त्यावरती देखील भाष्य करतील या पद्धतीनं सूत्रांकडून माहिती मिळते. मात्र जी काल घटना घडली होती त्यानंतर मात्र आता कुठेतरी बीडचं जे पोलीस प्रशासन आहे ते देखील खडबडून जागं झालेलं आहे आणि इथून जालन्यापर्यंत जाईपर्यंत आता जो पोलीस बंदोबस्त आहे तो पूर्ण वाढवण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारीची उपाययोजना म्हणून पोलीस प्रशासन मध्यरात्रीपासून raj thackeray यांच्या दिमतीसाठी इथं तळ ठोकून उभा असल्याचं चित्र बीडमध्ये पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन प्रकाश जाधवसोबत सुरेश जाधव, News18 Lokmat, Beed.